मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओत. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने इंग्लंडविरुद्ध पाचवा कसोटी सामना सहा धावांनी जिंकत मालिका दोन दोन अशी बरोबरीत आणली. ही मालिका जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या म्हणजेच डब्ल्यू टी सी दोन हजार पंचवीस सत्तावीस या नव्या चक्रातील भारताची पहिलीच मालिका होती. महत्त्वाचे म्हणजे भारताने ही मालिका गिलच्या नेतृत्वाखाली खेळली आणि त्याने पहिल्या सिरीजमध्ये जबरदस्त लीडरशिप दाखवली. मित्रांनो, इंग्लंडमध्ये जरी भारतीय संघ जिंकू शकला नाही तरी दुसऱ्या कसोटीत तसेच अत्यंत थरारक अशा शेवटच्या सामन्यात विजय मिळवत इंग्लंडच्या हातून विजय हिसकावून घेतला. ओव्हल कसोटीमधील विजयामुळे भारताला डब्ल्यू टी सी गुणतालिकेत मोठा फायदा झाला आहे. या सामन्यापूर्वी भारत चौथ्या स्थानावर होता, पण आता तो तिसऱ्या स्थानी पोहोचला आहे, तर इंग्लंड चौथ्या स्थानावर घसरला आहे. भारताने आतापर्यंत पाच सामने खेळले असून त्यापैकी दोन जिंकले, दोन हरले आणि एक सामना अनिर्णित राहिला. सध्या भारताकडे अठ्ठावीस गुण असून त्यांचे पॉईंट पर्सेंटेज सेहेचाळीस पॉईंट सदुसष्ट आहे. भारताच्या पुढे पहिल्या स्थानी ऑस्ट्रेलिया आहे, ज्याने तीनपैकी सर्व तीन सामने जिंकले आहेत. दुसऱ्या स्थानी श्रीलंका आहे, ज्यांनी दोन सामने खेळले असून त्यापैकी एक जिंकला आणि एक ड्रॉ झाला आहे. इंग्लंडनेही पाच सामने खेळले आहेत, त्यापैकी दोन जिंकले, दोन हरले आणि एक सामना ड्रॉ झाला आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली इंग्लंड विरुद्ध भारताची कामगिरी ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत राहा.